आता परवाचीच एक न्यूज आहे, एका 26 वर्षीय तरुणीचा ओव्हरवर्कमुळे मृत्यू. का रे बाबा, आपण का आपल्या कामाला इतकं महत्व का देतोय की आपल्याला आपलं मृत्यू आलं तरी चालेल? आता याविषयी senecaनं म्हटलेलं आहे की how disgraceful is the lawyer whose dying breath passes while at court at an advanced age, pleading for unknown litigants and still seeking the approval of ignorant spectators. आता आपण आपलं पूर्ण आयुष्य या एकाच हट्टापायी व्यर्थ घालवतो की आपल्याला एखाद्या व्यक्तीपुढे काहीतरी सिद्ध करूनच दाखवायचं आहे. आणि कधी हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारलाय का की जी लोक हे आहेत ज्यांच्या पुढे आपण स्वतःला काहीतरी सिद्ध करायला निघालोय, या व्यक्ती या खरंच तेवढ्या उच्च पातळीच्या आहेत का? आता कित्येकदा आपण कोणापुढे आपलं स्वतःचा जीव ओवाळून टाकतो, पण ते सगळं व्यर्थ जातं. आता माझी त्या मृत महिलेविषयी पूर्णपणे सहानुभूती आहे, पण आता जी घटना घडली त्यातून आपल्याला आपल्या इच्छा आकांक्षांना नियंत्रित ठेवलं पाहिजे, ही शिकवण घेतली पाहिजे. आता सगळं जग जिंकण्यासाठी आपण निघालोय, त्यापेक्षा आपलं काम आणि आपलं वैयक्तिक आयुष्य याचा समागम घालून व्यवस्थित बॅलन्स्ड लाईफ कशी जगता येईल हे थोडंसं आपल्याला शिकलं पाहिजे. या विषयामध्ये मेमेंटो मोरी नेहमी लक्षात ठेवा. Memento mori, always remember your death. नेहमी मृत्यूला लक्षात ठेवा, मगच आपलं आयुष्य जगा. Thank you.